नमस्कार, आज आपण एका खूपच खास संधीबद्दल बोलणार आहोत. आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था, पुणे म्हणजेच T R T I यांनी महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी पोलीस आणि सैन्य भरतीपूर्व प्रशिक्षणाची एक जबरदस्त संधी आणली आहे. चला, याबद्दल सगळं काही सविस्तरपणे जाणून घेऊया.
अनेकांचं स्वप्न असतं नाही का, की अंगावर वर्दी असावी आणि आपण देशाची, समाजाची सेवा करावी. जर तुमचंही असंच काहीसं स्वप्न असेल, तर आजचं हे विश्लेषण खास तुमच्यासाठीच आहे. कारण ही संधी त्या स्वप्नाकडे टाकलेलं पहिलं आणि कदाचित सर्वात महत्त्वाचं पाऊल ठरू शकते.
आता एक गोष्ट सुरुवातीलाच स्पष्ट करतो. हा जो कार्यक्रम आहे ना, तो खास करून महाराष्ट्रातील अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गातील उमेदवारांसाठीच डिझाईन केलेला आहे. त्यांच्या सक्षमीकरणाच्या दिशेने उचललेलं हे एक खूप मोठं आणि महत्त्वाचं पाऊल आहे. तर मग हा T R T I प्रशिक्षण कार्यक्रम नक्की आहे तरी काय? तो कसा चालतो आणि त्याचा मुख्य हेतू काय आहे? चला, आता हेच नीट समजून घेऊया. हा कार्यक्रम आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेने म्हणजे T R T I Pune यांनी आयोजित केला आहे. आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? हे प्रशिक्षण पूर्णपणे विनामूल्य आहे. हो, आणि हे अनिवासी स्वरूपाचं आहे, म्हणजे तुम्हाला तिथे राहण्याची गरज नाही.
या कार्यक्रमाचे उद्देश अगदी स्पष्ट आहेत. पोलीस आणि सैन्य भरतीसाठी जे काही मार्गदर्शन लागेल ते तर मिळेलच, पण त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांची तयारी, तुमची शैक्षणिक आणि शारीरिक क्षमता वाढवणं आणि एकंदरीत आदिवासी तरुणांना सक्षम करणं, या सगळ्या गोष्टींवर लक्ष दिलं जाणार आहे.
आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. ह्या कार्यक्रमासाठी नक्की कोण अर्ज करू शकतं? म्हणजे पात्रतेचे निकष काय आहेत? चला पाहूया. तर बघा, बेसिक पात्रता अगदी सरळ आहे. अर्ज करणारा उमेदवार कमीत कमी बारावी पास असायला हवा आणि दुसरी अट म्हणजे तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी आणि अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गातील असणं बंधनकारक आहे. या दोन गोष्टी पूर्ण होत असतील तर मग आपण पुढचे निकष पाहू शकतो.
बरं, समजा तुमची शैक्षणिक पात्रता पूर्ण होतेय. मग पुढचा टप्पा येतो तो म्हणजे शारीरिक निकषांचा. पोलीस आणि सैन्य दलात भरतीसाठी फिजिकल फिटनेस खूप महत्त्वाचा असतो. तर त्यासाठी काय निकष आहेत ते पाहूया.
इथे बघा, पोलीस भरती आणि सैन्य भरती या दोन्हीसाठी वेगवेगळे शारीरिक निकष आहेत. पोलीस भरतीसाठी वयोमर्यादा अठरा ते तेहतीस वर्षे आहे, तर सैन्य भरतीसाठी ती साडेसतरा ते एकवीस वर्षे आहे. त्याचप्रमाणे पुरुष आणि महिला उमेदवारांसाठी उंचीचे निकषही वेगवेगळे आहेत, जे या टेबलमध्ये स्पष्टपणे दिलेले आहेत.
पुरुष उमेदवारांसाठी छातीचा निकषसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. पोलीस भरतीसाठी न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटरची अट आहे, तर सैन्य भरतीसाठी ती सत्याहत्तर सेंटीमीटर आहे. आणि दोन्ही ठिकाणी छाती फुगवून ती किमान पाच सेंटीमीटरनी वाढलीच पाहिजे. ठीक आहे, पात्रता आणि निकष तर समजले. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्ज करायचा कसा? तर ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे, सोपी आहे.
आणि ही एक खूपच महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. ह्या प्रशिक्षणासाठी अर्ज करायला तुम्हाला एक रुपयाही खर्च करायची गरज नाही. हो, अर्ज प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे, कोणतीही फी नाही.
आता ह्या तारखा या कॅलेंडरमध्ये लगेच मार्क करून ठेवा. अर्ज प्रक्रिया एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल आणि तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे उशीर करून चालणार नाही, वेळेत अर्ज करणं खूप महत्त्वाचं आहे.
अर्ज करण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. सगळ्यात आधी टी आर टी आयच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे T R T I dot Maharashtra dot gov dot इनवर जायचं. तिथे तुम्हाला पोलीस व सैन्य भरतीपूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस अशी लिंक दिसेल. त्यावर क्लिक करण्याआधी संपूर्ण जाहिरात शांतपणे, काळजीपूर्वक वाचा. मग अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करून तुमची माहिती भरा, आवश्यक कागदपत्र अपलोड करा आणि अर्ज सबमिट करा. आणि हो, एक महत्त्वाची टिप, अर्ज सबमिट केल्यावर त्याची एक कॉपी डाउनलोड करून स्वतःकडे जपून ठेवा. चला, अर्ज तर भरला, पण त्यानंतर काय? उमेदवारांची निवड नेमकी कशी केली जाईल? चला, आता त्याबद्दलची माहिती घेऊया. निवड प्रक्रिया पूर्णपणे गुणवत्तेवर आधारित असणार आहे. म्हणजे बघा, जर गरज वाटली तर एक सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजेच सीईटी घेतली जाऊ शकते. तुमची अंतिम गुणवत्ता यादी ही तुमची शारीरिक पात्रता, शैक्षणिक पात्रता आणि जर सीईटी झाली तर त्यातील गुणांवर आधारित असेल. आणि शेवटी निवडलेल्या उमेदवारांची कागदपत्र तपासली जातील.
हे बघा, हे T R T I Pune यांचं अधिकृत म्हणणं आहे, जे या कार्यक्रमामागचा त्यांचा हेतू अगदी स्पष्ट करतं. त्यांचा उद्देश फक्त प्रशिक्षण देणं नाही, तर उमेदवारांना प्रत्येक पातळीवर, मग ती शैक्षणिक असो किंवा शारीरिक, सक्षम बनवणं हा आहे.
तर ह्या सगळ्या माहितीचा सार काय? तीन गोष्टी अजिबात विसरू नका. एक, ही संधी फक्त आणि फक्त महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या म्हणजे एस टी उमेदवारांसाठी आहे. दोन, अर्ज करण्यासाठी कोणतीही फी नाही. आणि तीन, सर्वात महत्त्वाचं, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
तर मग पोलीस किंवा सैन्यात भरती होऊन देशसेवा करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या पात्र उमेदवारांसाठी ही खऱ्या अर्थाने एक सुवर्ण संधी आहे. आता प्रश्न फक्त एकच आहे, या संधीचं सोनं करण्यासाठी तुम्ही तयार आहात का? याचा विचार नक्की करा.